मानव विकास मिशन अंतर्गत मुलींना सायकलचे वाटप. श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, रिठ्ठद, तालुका रिसोड इथे मानव विकास मिशन अंतर्गत मुलींना सायकल वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सन्माननीय सौ अनिताताई किरणराव सरनाईक या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून श्री भगवानरावजी बोरकर संचालक, श्री विठ्ठलरावजी आरू संचालक, प्राचार्य श्री संजयराव घुगे, पर्यवेक्षक आर बी भिसडे, ज्येष्ठ शिक्षिका शिरसाट मॅडम तसेच प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी आणि बहुसंख्येने पालकवर्ग उपस्थित होते. परिसरातील एकोणचाळीस विद्यार्थिनींना हर्क्युलस सायकल वाटप करण्यात आल्या. सोबतच एन एम एम एस व शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांचा व पालकांचा भेटवस्तू व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनींचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आर बी भिसडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री रि- धीरज कुमार पावडे यांनी केले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.